शेतकरी मित्रांनो, खरंच गावरान कुक्कुटपालन परवडते का? गावरान कुक्कुटपालनाला खरंच मार्केट आहे का? अंडी विक्री करून गावरान कुक्कुटपालन परवडते का? गावरान कोंबड्या प्लस कोंबडे मांस विक्रीसाठी विकून गावरान कुक्कुटपालन परवडते का? गावरान कुक्कुटपालनात विकतचे खाद्य घालून गावरान कुक्कुटपालन परवडते का? गावरान कुक्कुटपालन करण्यासाठी किती भांडवल लागते व किती भांडवल खर्च करावे? तर शेतकरी मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, तर संपूर्ण व्हिडिओ पहा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे सचिन पवार आणि तुम्ही पाहतात आपला शेतकरी ऊद्योजक पुत्र हा यूट्यूब चॅनल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी ऊद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण आलोय Nature's best farm Pune यांच्या शाखेला भेट देण्यासाठी जत तालुक्यातील पांढरेवाडी या गावी. संपूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप करू नका. पांढरेवाडी गावचे शेतकरी नामदेव तांबे यांनी त्यांच्या 2 एकर द्राक्ष बागेच्या स्ट्रक्चरवरती शेवगा लागवड करून फार्मची स्थापना केलेली आहे. तर ह्या फार्मबद्दल संपूर्ण माहिती आपण थोडक्यात घेणार आहे. यांच्याकडे सध्या 7,500 पक्षी आहेत. त्यांनी ते पिल्ले 2 महिन्यांची खरेदी केलेले आहेत. सध्या ते 300 रुपये किलोप्रमाणे नरांची विक्री करत आहेत. कोंबड्या अंड्यांसाठी ठेवलेल्या आहेत. अर्ध्या भागात त्यांनी 3000 नर वेगळे ठेवलेले आहेत. 2 एकरमध्ये जाळी मारून शेवगा लागवड केलेला आहे. शेड मारणे असो किंवा तार कंपाऊंड जाळी, पिल्ले खरेदी, संपूर्ण सेटअप करणे 60 ते 65 लाख रुपये खर्च केलेला आहे. सध्या ते 15 रुपयांनी अंडी विक्री करतात. ते अंडी Nature's best farm Pune यांना अंडी पाठवतात. तर मित्रांनो, हा त्यांच्या फार्ममधील आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे. आपण तिथे भेट देऊन आलेलो आहे. तर गावरान कुक्कुटपालन हे कमी खर्चामध्ये आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती करत असतो. तर हा यांनी असा 60 ते 65 लाख रुपये खर्च करून हा बिझनेस चालू केलेला आहे. त्यांनी कंपनीशी कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना ते परवडत असेल कदाचित. पण आपण आपल्या शेतकरी मित्रांना सांगत असतो की गावरान कुक्कुटपालन हा एकदम कमी खर्चात कसं करायचं. तर याचं संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती असतात, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. कमी खर्चामध्ये शेड बनवणं असेल, कमी खर्चामध्ये पक्षी तयार करणं असो किंवा इन्क्युबेटर तयार करणे असो, तर ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण सांगत असतो. तर एवढा इन्व्हेस्टमेंट करून आपल्याला प्रॉफिट कधी भेटणार? त्याच्याऐवजी आपण एकदम कमी खर्चातून गावरान कुक्कुटपालनाला सुरुवात केली पाहिजे. 100-200 पक्षी असो किंवा आपला खाद्य नियोजन जे आहे ते आपण आपल्या इथे तयार करून त्याच्यावरती काम केले पाहिजे. तर आपण एक एक मुद्दा घेऊन बघूया. शेतकरी मित्रांनो, खरंच गावरान कुक्कुटपालन परवडते का? तर मित्रांनो, 100% गावरान कुक्कुटपालन परवडते, पण त्याच्यासाठी तुम्हाला खाद्य खर्च हा कमी करता आला पाहिजे आणि इन्व्हेस्टमेंट कमी करून एकदम साध्या पद्धतीने शेड बनवले पाहिजे. जसे आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि गावरान कुक्कुटपालनाला खरंच मार्केट आहे का? तर शेतकरी मित्रांनो, व्यापाऱ्यांना न विकता तुम्ही गावरान कुक्कुटपालनामधील पक्षी असतील, अंडे असेल, आपल्या लोकल मार्केट, आपल्या आसपास गाव इथून सुरुवात केली पाहिजे. हळूहळू आपले ज्यावेळेस बिझनेस नवीन आहे तोपर्यंत तुम्हाला कोणतंही गिराईक येणार नाही. तुम्ही ज्यावेळेस सोशल मीडियाच्या माध्यमातून असाल किंवा आपल्या कोणत्याही प्लॅटफॉर्म असेल तर त्याच्या माध्यमातून जाहिरात केल्यानंतर तुमच्यापाशी जे गाव आहे, त्याच्यानंतर तालुका आहे, जिल्हा आहे, इथंपर्यंत तुमच्या मार्केट हा येणार आहे. तर ह्यांनी हे मोठ्या लेवलला केलेलं आहे, एकदम कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने केलेलं आहे. तर तुम्ही आपला स्वतःचा चालू करू शकता. मित्रांनो, 10 ते 20 हजार रुपये भांडवल खर्च करून तुम्ही आपला गावरान कुक्कुटपालनाचा शेड उभा करू शकता. याचा संपूर्ण व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेला आहे. एकदम कमी बजेटमध्ये आपण कशा पद्धतीनं शेड बनवलेला आहे. तर गावरान कुक्कुटपालनाला मार्केट तर तुम्हाला आपल्या आसपासच तयार करावं लागेल. तर गावरान कोंबड्या आणि कोंबडे मांस विक्रीसाठी गावरान कुक्कुटपालन परवडते का? तर गावरान कोंबड्या ह्या तुम्हाला तयार करण्यासाठी कमीत कमी 6 महिने लागतात. तर तुम्ही 6 महिने गावरान कोंबडी तयार करून कमीत कमी 400 रुपयेपर्यंत विक्री करू शकता. नरांची विक्री तुम्ही आपल्या लोकल मार्केट किंवा उत्पादन क्षमता आपल्या गाव लेवलच्या ठिकाणावरून त्याची किंमत ठरत असते. काही ठिकाणी 700 रुपये, 800 रुपये गावरान कोंबड्यांना मार्केट आहे. तर तुम्ही पक्षी हा स्वतः विकला आपल्या फार्मवरचा तर तुम्हाला 100% हे प्रॉफिट भेटणार आहे मित्रांनो. तर तुम्ही आपले 100 पक्षी तयार करा, 10 ते 20 हजार रुपयेचा शेड तयार करा आणि इथून सुरुवात करा. कमीत कमी तुम्हाला 1000 पक्षी होईपर्यंत एकदम पक्क्या शेडची सुद्धा गरज नाही मित्रांनो. आणि तुमचं उत्पादन हे तुमच्या खाद्याच्या खर्चावरती डिपेंड राहणार आहे. तुम्ही जर खाद्यामध्ये म्हणजे गावरान कुक्कुटपालन जर करायचं असेल मित्रांनो, तर खाद्य खर्च हा तुम्हाला एकदम कमी करण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे पर्याय शोधावे लागतील.
ज्याप्रमाणे आजोला असेल, आजोला बेड तयार करणे, आजोला कल्चर आणून त्याचा बेड तयार करणे, याचा संपूर्ण व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेच. आजोलानंतर तुम्ही आपल्या शेतातील भाजीपाला, जर टोमॅटो असतील, पालक भाजी असेल, मेथी ग्रास असेल, तुम्ही इतर अजून कोणताही भाजीपाला असेल जो वेस्टेजमध्ये भेटेल तो तुम्ही मार्केटमधून खरेदी करू शकता किंवा तुम्ही आपल्या फार्मसाठी स्पेशल एक 10 गुंठ्यामध्ये हा भाजीपाला तुम्ही तयार करू शकता आपल्या गावरान कुक्कुटपालनासाठी. आणि हे भाजीपाला आहेच, पण तुम्हाला जर अंड्यामध्ये कमतरता वाटत असेल तर तुम्ही विकत जे एखादं खाद्य घेऊ शकता, ते लेयरच्या कोंबड्यांसाठी खाद्य भेटतं, त्याच्यामध्ये संपूर्ण कंटेंट आहेत. मग तुम्ही आपल्या फार्ममध्ये पपई लागवड करू शकता, फळांच्या बाबतीत पेरू लागवड करू शकता आणि शेवगा लागवड करू शकता, तुती आहेच, असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडपालेसुद्धा ह्या गावरान कोंबड्या खात असतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या फार्मवरती एक 10 ते 15 गुंठा जाग्यामध्ये हा फार्म करावा लागेल मित्रांनो. तर गावरान कुक्कुटपालन करण्यासाठी किती भांडवल लागते हे तर तुम्हाला मी आता एकदम कमी खर्चामध्ये शेड कसं करायचं हे सांगितलंच आहे. तर तुम्ही कमीत कमी कसं भांडवल गुंतवणूक करून तुम्ही शेडची उभारणी करू शकता हे तुम्ही पहिलं ठरवलं पाहिजे. आणि पहिला फोकस हा मित्रांनो तुमचा पक्ष्यांवरती असला पाहिजे. म्हणजे तुम्ही कमीत कमी शेड गुंतवणूक केली पण तुमचा फोकस हा पक्षी तयार करणे हा असला पाहिजे. म्हणजे काय होईल की तुमचं भांडवल लवकर तयार होईल आणि एखादं तुम्ही छोटंसं इन्क्युबेटरसुद्धा घेऊ शकता. एक 2000पासून ते 10,000पर्यंत तुम्हाला एक छोट्या लेवलला इन्क्युबेटर भेटतात किंवा तुम्ही कोंबडीच्या मदतीने सुद्धा पिल्ली काढून आपला गावरान कुक्कुटपालनाचा हा विस्तार करू शकता. म्हणजे गावरान कोंबडे विकून प्लस तुम्ही पिल्लेसुद्धा विकू शकता. तर आपण हा फार्मवरती गेलेलो होतो विजिटला. तर ह्या फार्मवरती सध्या एप्रिल महिन्यामध्ये त्यांनी हे पिल्ली घेतले होते. आज आहे नोव्हेंबर, तर एप्रिल महिन्यापासून त्यांनी 2 महिन्याचे पिल्ले विकत घेतले होते. तर तिथून त्यांना आत्ता अंडी चालवून 2 महिने झालेले आहेत. म्हणजे त्यांनी 6 महिने कमीत कमी कोंबड्या मोठ्या होण्यासाठी वेळ द्यावा लागतो. तर तिथून पुढे तुम्हाला अंडी चालू होतात. तर आता सध्या त्यांचे 1000 ते 1200 अंडे दिवसाला निघत असतात. तर ते 15 रुपयाने फिक्स रेट आहे, तो त्या कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट आहे, तो 15 रुपयाने फिक्स रेटनी Nature's best farm Pune इथे अंडी त्यांची पाठवली जातात. तर शेतकरी मित्रांनो, हा एकदम मोठा असा सेटअप आहे. तर तुम्ही गावरान कुक्कुटपालन करत असाल तर नक्कीच कमी बजेटमधून सुरुवात करा मित्रांनो, तर तुम्हाला नक्कीच यश येणार आहे.
आणि गावरान कुक्कुटपालनबद्दलची सर्व माहिती आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती टाकतच असतो आपण. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघू शकता आणि काही तुम्हाला जर हे असेल कमेंट करा आणि आपल्याला त्या कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला रिप्लाय देण्यात येईल की तुमची काही अडचण असेल. तुम्हाला शेड उभारणीसाठी एकदम कमी खर्च करायचा आहे आणि पक्ष्यांवरती फोकस करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आपला फार्मचा, तर नक्की कळवा. धन्यवाद.